आता आमच्यासारखे कार्यकर्ते अशी अपेक्षा करतायत की राजेंनी आपलं नेतृत्व आता दिल्लीत जाऊन करायला पाहिजे. दिल्लीतून कशी सातारा जिल्ह्याची आणि महाराष्ट्राची परिस्थिती आहे हे दिल्लीत अजून उंचावर गेल्यावर अधिक दिसेल. आज महाराष्ट्र सरकारकडून जेवढं यायचंय तेवढं सगळं रामराजेंनी आणलेलं आहे. आता केंद्र सरकारकडून जे शिल्लक राहिलेलं आहे ते आणण्यासाठी राजेंना आता आपल्याला दिल्लीला पाठवायचंय. तुमचं सगळ्यांचं नुसत्या टाळ्या नाही, मग हो असेल तर सगळ्यांनी हात वर करा. आता हाच संदेश पक्षाचा अध्यक्ष म्हणून घेऊन मी मुंबईला जातो. त्यांच्या मनात असो वगैरे नसो, पण आता त्यांना दिल्लीला जावंच लागेल अशी अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो. मी काय त्यांना विचारलेलं नाही, पण एका चांगल्या नेतृत्वाला देशपातळीवर काम करण्याची संधी देखील आदरणीय पवार साहेब, अजितदादा आणि या भागातले सगळे मान्यवर करतील असा मला विश्वास आहे.
आणि त्याच्यामुळे आता लोकसभा बघितल्याशिवाय गत्यंतर नाही आणि त्याच्यामुळे लोकसभेला निश्चितपणे त्यांना पाठवण्याच्या करता आपल्याला सगळ्यांना मनापासून प्रयत्न करावे लागणार आहेत. त्यामध्ये आमच्या प्रांताध्यक्षांनी जी सूचना केली त्याला विरोधी पक्षनेता या नात्याने मी अनुमोदन द्यायला तयार आहे. आणि आम्ही सूचना आणि अनुमोदन दिल्यानंतर बहुतेक पवारसाहेब आमचं ऐकतील असं आम्हाला वाटतंय. त्याच्यामुळं आम्ही तुमचाही निरोप तुमचाही सांगावा पवारसाहेबांना त्या ठिकाणी देऊ, ही पण खात्री मी आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं देतो.
आणि त्यामुळे जयंतराव तुम्ही घाबरू नका, अजिबात अध्यक्ष म्हणून तुम्ही काळजी करू नका. माढा मतदारसंघात एक तरी नाईक निंबाळकर मी परत खासदार पाठवणार आणि एक घालवणार आहे. तुम्हाला आत्ताच सांगून जातो, माढा मतदारसंघात phaltanचा मी किंवा अजून कोणतरी, पण नाईक निंबाळकर नक्की जाईल. ते आमच्यावर जरा सोडा, यांच्यावर जरा सोडा. अहो शेवटी मी किती हा वाढला आणि किती केस काळे केले तरी वय हे वयच आहे. आणि नको त्या वयात नको ते उद्योग सांगितलेत कोणी करायचे तेव्हा केले भरपूर उद्योग.